नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत बायजा नावाच्या एका घरकाम करणाऱ्या प्रामाणिक स्त्रीची कथा. कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे सोन्याची अंगठी. या कथेच्या लेखिका आहेत प्रज्ञा गवई. बायजाला आज कामावर यायला नेहमीपेक्षा जरा उशीरच झाला, म्हणून सकाळी सकाळी कर्णिक काकूंची बोलणी खावी लागली. त्यांनी तिला रोजच्या सारखा आज चहा पण दिला नाही. खरं तर उशीर झाल्यामुळे घरून ती चहा न घेताच निघाली होती, पण अर्ध्या तासाच्या उशिरामुळे काकू खूप बोलल्या तिला आणि तोंडानं कधी काही न मागणाऱ्या तिला आता चहा मागायला बरं वाटलं नाही. तिने झाडू हातात घेतला आणि अंगण झाडायला लागली. सकाळीच बोलणी खाल्ल्यामुळे ती सुद्धा रागातच होती. स्वतःशी बडबड करत तिचं काम करणं सुरू होतं. रोजच्या कपभर चहाचे पैसे कापतात, दीडशे रुपये महिन्याचे. तेव्हा नड नसती तर यांच्याकडे कामच केलं नसतं. हे लोक पैसेवाले आहेत तर काय झालं, आम्ही बी तर माणसंच आहोत की. प्रत्येक माणसाला सुखदुःख असतं, पण या लोकांना काय त्याचं? त्यांची कामं फक्त वेळेवर झाली पाहिजे. महिन्याचे हजार रुपये कबूल केले होते आणि चहा तर रोज स्वतः होऊन द्यायच्या. मला काय माहीत त्याचे पैसे कापतील. सुरुवातीला गोडगोड बोलल्या कर्णिक काकू, आणि आता बोलायची एक संधी सोडत नाही. आता दुसरं एखादं जास्त कामाचं घर लागलं की मी काही काम करत नसते भो इथं, असं तिनं मनाशी ठरवलं. पण हे तिनं अनेकदा ठरवलं होतं. प्रत्यक्षात मात्र आपल्या अडनाड्या वेळी कामात आले. मग त्यांचं काम कसं सोडावं हा विचार करत ती एक एक दिवस रेटत होती. त्या सकाळच्या कोवळ्या उन्हात काहीतरी चमकलं. तिनं डोळे किलकिले करून बघितलं तर काहीतरी वजन पडल्यामुळे चेपलेली अंगठी होती ती. तिनं ती उचलली आणि देण्यासाठी घराकडे जाऊ लागली. तेवढ्यात काका खिडकीतून खेकसले, इथलं झाडलं नाही ते आणि चाललीस कुठे? कामचोर कुठली, तुला काय वाटलं आमचं लक्ष नाही? चल झाड आधी ते. तिने ती अंगठी तशीच हातात ठेवली आणि उरलेलं अंगण ती झाडू लागली. आता मात्र ती अंगठी परत द्यायचं तिचं मन होईना. तिनं साडीच्या निऱ्यांजवळ लटकवलेली आपली पिशवी काढून त्यात ती अंगठी ठेवली आणि ती पुढच्या कामाला लागली.
नंतर ती त्या अंगठीला विसरून गेली. रात्री झोपताना तिनं कमरेची पिशवी काढली. त्यावेळी तिला ती अंगठी आठवली. रोज पडता क्षणी झोप लागणाऱ्या बायजाच्या मनात आज एका वेळी असंख्य विचार येत होते. एखाद्या तोळ्याची तरी असेल, फार महागाची असेल, सोनाराकडं नेऊन मोडली तर खूप पैसे मिळतील. आपलं रखडलेलं मागच्या भिंतीचं काम पावसाळा लागायच्या आधी करता येईल, नाहीतर पोराला एक सायकल घेता येईल, त्याला पेपर टाकायला जाता येईल, उरलेल्या पैशात दरवाजा बी रिपेअर करता येईल. पण ती अंगठी त्यांनी घरभर शोधली असेल. म्हातारी माणसं दोघं बी घाबरून गेले असतील. त्यांच्या काही आठवणी असतील जडलेल्या. बिनडागाची होती. त्यांच्या अडीनडीला कामाला येईल म्हणून केली असेल, असं बी होऊ शकतं. त्यांच्या त्या थोड्या हजारापेक्षा आपलं इमान स्वस्त नाही. नको आपल्याला दुसऱ्याची वस्तू. नंतर मात्र तिला शांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी नेहमीसारखी कामाला निघाली, पण आज घरूनच चहा घेऊन निघाली. कर्णिक काकूंकडे गेल्या गेल्या चहा ठेवू नका असं त्यांना सांगायचं आणि त्यांची अंगठी त्यांना परत द्यायची असं तिनं पक्कं ठरवलं. इकडे कर्णिकांच्या घरी कालपासून शोधाशोध सुरू होती. त्याच्या आदल्या दिवशी जावयाला पहिल्या दिवाळ सणाला देण्यासाठी कर्णिक काकांनी अंगठी आणली होती. घरी येत असतानाच त्यांचे मित्र गेटपाशी भेटले. त्यांना दाखवायला म्हणून काकांनी अंगठीची डबी काढली आणि बोलण्याच्या ओघात डबी खिशात ठेवताना अंगठी पडली याकडे त्यांचं लक्षच राहिलं नाही. काकूंना दाखवण्यासाठी ज्यावेळी त्यांनी डबी उघडली तेव्हा त्यात अंगठी नव्हती. त्यांना कळेच ना अंगठी गेली कुठे. कर्णिक काकांच्या सांगण्यानुसार त्यांनी बाहेरून येताच ती डबी कपाटाच्या आतल्या खणात ठेवून दिली होती आणि कपाट तर नेहमी लॉक असायचं. मित्राला अंगठी दाखवल्याचं मात्र काकांनी काकूंच्या भीतीने त्यांना सांगितलंच नाही. कारण एक तर काकू खूप ओरडल्या असत्या आणि काकांना पक्की खात्री होती की दाखवून झाल्याबरोबर आपण आपल्या हाताने अंगठी डबीत टाकून डबी खिशात ठेवली होती. कालपासून अख्खं घर शोधून झालं. रात्री दोघांच्याही डोळ्याला डोळा लागला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी बायजा नेहमीच्या वेळी कामावर आली.
काकूंचा सुकलेला चेहरा बघून काय समजायचं ते समजून गेली. पिशवीतून हळूच तिने ती चेपलेली अंगठी काढून काकूंसमोर धरली. काल झाडताना गेटपाशी सापडली, तिने सांगितले. काकूंनी लगेच काकांना आवाज दिला आणि बायजाच्या हातातून अंगठी घेऊन ती काकांना दाखवली. आता आपल्याच्यानं झालेली चूक समोर येईल, ती येऊ नये म्हणून काका बायजाच्याच अंगावर खेकसले. कधी सापडली? काल, तिने सांगितले. तसं काका तिला म्हणाले, मग कालच द्यायला काय झालं होतं? सोन्याची आहे दिसल्यावर ठेवून घ्यावी वाटलं असणार. बायजा पण काही कमी नव्हती. आपले दोन्ही हात कमरेवर ठेवून ती बोलायला लागली, ओ काका, काल झाडता झाडता मी घरात येत होते. तुम्ही हटकलं नसतं ना तर तेव्हाच देत होते तुमची अंगठी. तुम्ही काही बाई बोलला मला, मग मला बी राग आला, दिली ठेवून माझ्याच जवळ. आणि स्वतःजवळच ठेवून घ्यायची असती तर आज कशाला घेऊन आली असती मी ही अंगठी तुमची? गुपचाप सोनाराकडे जाऊन मोडली असती तर तुम्हाला काय पत्ता लागला असता सांगा मला. दुसरी कोण असती माझ्या जागी तर तुमच्यासारखं असं वागणाऱ्या माणसाला काय परत केली नसते बघा तुमची चीज. एकतर स्वतःहून परत बी करते आणि वरून तुमची खरी खोटी कशाला ऐकून घेऊ. ही गोष्ट फार वाढू नये म्हणून मध्ये पडत कर्णिक काकूंनी तिचे आभार मानले आणि काकांना त्यांच्या निष्काळजीपणाबद्दल खडे बोल सुनावले. बायजाला बसायला लावून पाणी दिलं प्यायला. बायजाने एका घोटातच गटगट करीत पाणी संपवलं. काकूंनी चहा ठेवायला पातेलं घेतलंच होतं, तशी ती बोलली, काकू माझा चहा ठेवू नका, घरून घेऊन आली आणि उद्यापासून करू बी नका, म्हणजे पुढल्या महिन्याच्या पगारात पूर्ण म्हणजे आपलं ठरलं होतं तेवढं पैसे द्या मला. काकूंचा चेहरा अगदी तोंडात मारल्यासारखा झाला. त्याकडे दुर्लक्ष करत हातात झाडू घेऊन तरा तरा ती अंगण झाडायला निघून गेली. मात्र कर्णिक काकूंकडचं काम सोडण्याबद्दल एक चकार शब्द ती आज सुद्धा काढू शकली नाही. कसं असतं ना, आपल्याकडे कामाला येणाऱ्या बायका वेगवेगळ्या तऱ्हेच्या असतात. शेवटी व्यक्ती तितक्या प्रकृती. मात्र आपलं त्यांच्याशी जसं वागणं असेल त्यांच्याकडूनही बऱ्याच प्रमाणात त्या आपल्याला परत मिळतं.
वर दिल्याप्रमाणे काही अपवादही असतात. खरं तर गरज दोन्हीकडे असते, पण केवळ त्या खालच्या स्तरातून आलेल्या आहेत किंवा त्यांना कामाची, पैशांची गरज आहे म्हणून त्यांना अयोग्य वागणूक वागणूक देणं कितपत बरोबर आहे? त्यांच्याशी चांगलं वागूनसुद्धा काम करून घेता येतातच की. आणि बऱ्याचदा त्यांचा प्रामाणिकपणाही त्यांची जमेची बाजू ठरते. ही कथा प्रज्ञा गवई यांनी लिहिली आहे. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.